Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
सन दोन हजार तेवीस मधील मोरया पुरस्काराचे आज पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी सहपोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त Vasantrao Pardeshi, D C P Swapna Gore madam, D C P Sandeep Doiphode, D C P Vishal Gaikwad, D C P Bapu Bangar, D C P doctor Shivajirao Pawar, Pimpri Chinchwad आयुक्तालयाअंतर्गत गणेश मंडळांचे प्रतिनिधी व सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांना आवाहन करण्यात आले.
लेजरच्या वापरमुळे बरेच लोकांना सिरियस हेल्थ प्रॉब्लेम झालेले आहेत, डोळ्याचा मोठा त्रास होतो. म्हणून आपण सर्वांना विनंती राहील की कृपया करून लेजरचा वापर टाळावा, कारण त्याच्यामुळे लहान मुलं, वयस्कर व्यक्ती आणि ज्यां-, ज्यांना त्याचा एक्सपोजर होतो अशा सर्वांना त्यातून इजा होते आणि त्यातून नंतर कधी कधी परमानंट, अ, डोळ्याचा प्रॉब्लेम पण उद्भव होतो. तर अशी परिस्थितीमध्ये माझी सर्वांची विनंती राहील की लेजरचा वापर शक्यतो टाळावा आणि आपली सर्वात महत्त्वाचा गणेशोत्सव आपण सगळ्यांनी जोमाने हर्षोल्लासाने साजरा करावा. पण आता ज्वलंत इश्यू आहे. परवा मी आणि म्युनिसिपल कमिशनर साहेब आमची एक मोठी इथे सर्व शाळा आणि कॉलेजचे ट्रस्टीज, प्रिन्सिपल्स यांच्यासोबत मीटिंग झाली होती. त्यामध्ये त्यांना बरेच सूचना दे-, देण्यात आले होते आणि याच्याबद्दल आम पोलीस डिपार्टमेंटच्या मार्फतीने आमच्या प्रत्येक शाळामध्ये आमची दामिनी पथक आहे, चौतीस दामिनी पथक आपल्या कमिशनरेटमध्ये आहे. ते जाऊन लहान मुलं मुलींना याच्याबद्दल, अ, अवेअरनेस, अ, त्यांना देतात. ते देखावे आणि बाकी इतर कार्यक्रमातून जर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे याच्याबद्दल जर आपण अवेअरनेस, अ, वाढवला तर अत्यंत चांगला राहील. आणि मॅडमने दिलेले ह्या सूचना खरोखर चांगला आहे आणि त्याच्या आम्ही पण, अ, समर्थन, समर्थन करतो आणि सर्वांना आवाहन करतो की आपण जे काही हे आणि इतर जे ज्वलंत इश्यूज आहेत त्याबद्दल जे आपल्याला लो-, लोकांना जे, अ, माहिती द्यायचं आहे, जे अवेअरनेस स्प्रेड करायचं आहे, ते आपण सगळे मिळून या पिरियडमध्ये करू.
गणेश महाराष्ट्राचं आद्य दैवत.
मला वाटतं कुठलंही काम सुरू करायच्या अगोदर आपण गणेशाची पूजा करतो आणि मग पुढे जातो. सुरू होते, जशी तुमची सुरू होते तशी आमचीही सुरू होते. आणि आयुक्तालय स्तरावर असं अशी कमिटी करू, तुमच्यातले सन्माननीय प्रतिनिधी त्यामध्ये घेऊ. आणि मला वाटतं मागच्या गणेशामध्ये आपण सर्वजण बरोबर फिरलो. थोडा मागच्या वेळेस उशीर झाला होता, दहाव्या दिवशी नवव्या दिवशी गेलो, यावर्षी सातव्या वर्षी सातव्या दिवशी जाऊ आपण. आणि जे आपल्या मुलांनी छान काम केलेलं आहे त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यायची जबाबदारी ती आपली आहे.
काही देखावे करतोय किंवा जे काही उपक्रम राबवतोय ते समाज उपयोगी उपक्रम पाहिजे, त्याच्यातून लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे. जसं मगाशी त्या महिला म्हटल्या की महिला अत्याचाराबाबत पण आपण जास्त सजग झालं पाहिजे, ती एक टॅगलाईन पाहिजे. समाजामध्ये ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या आपण ह्या उत्सव सणाच्या माध्यमातून समाजापुढे मांडू शकतो. एवढंच बघितलं पाहिजे की दोन समाजामध्ये त्याच्यामुळे तेढ होणार नाही. सोशल मीडिया आजकाल एवढा व्हायरल झालेला आहे की कोणी काही पोस्ट टाकतं त्याला लोक रिॲक्ट करतात. तर हे खात्री केली पाहिजे तुम्ही की ती पोस्ट खरोखर बरोबर आहे, खरी आहे, खोटी आहे. आणि तसं काय असेल तर संबंधित पोलीस स्टेशनला कळवा, खात्री करा. पण सगळ्या पोस्ट जी काय आलेली ती सगळ्या इतर लोकांना फॉरवर्ड करू नका. तुमची.
ऑफिस जायची गरज लागणार नाही आणि सुटसुटीत तुम्हाला ती इन्फॉर्मेशन म्हणजे सगळं ऍप्लिकेशन अवेलेबल होऊ शकतो. त्याच्यामध्ये जसं आता सुधीरनी सांगितलं, खूप आपण आम्ही त्याला सोपा ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण माझी विनंती एवढीच राहील की त्याला कृपया करून बायपास करू नका. बरेच वेळा खूप असा सणाचे वेळी असा राहतो की सणाचे संपूर्णतः शेवटचे दिवस तुम्ही जर परवानगी घेतली नाही तर खूप थोडासा एक अडचणीचा मुद्दा ठरून जातो. म्हणून खूप सोपा आहे. त्याच्यामध्ये काय अडचणी असली, सुधीरनी तुम्हाला आता ऑनलाईनचा आमचा हेल्पलाईनचा नंबर सुद्धा सांगितलाय. त्याच्यामधली काही अडचणी असली टेक्निकल, आम्ही त्याला रिझॉल्व्ह करायला will be absolutely twenty four by seven available. पण माझी विनंती राहील सर्व मंडळांना, कृपया करून ज्या ज्या ठिकाणी याची गरज आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही ते.
पोलीस आयुक्तालयाची जी विभागणी आहे, परिमंडळ एक, दोन, तीन अशी, आणि त्यानंतर मग आयुक्त स्तर आयुक्तालय स्तर पुढील जे मंडळ आहे ते पुढे जातात. तर साधारणतः सर्व प्रत्येक पोलीस स्टेशनमधून दहा अशा एका आयुक्त एका परिमंडळामधून साठ मंडळ आपल्याला त्या परिमंडळ स्तरावरील स्पर्धेकरता निवड होतात. त्या साठ पैकी दहा मंडळांची निवड होऊन ते दहा मंडळ आयुक्तालय स्तरावरील स्पर्धेकरता पात्र होतात. असे साठ साठ अशा प्रत्येक तीन परिमंडळामधील असे एकशे ऐंशी सुरुवातीला आणि त्यानंतर आयुक्तालय लेवलवरती जी स्पर्धा असेल स्तरावरील त्या ठिकाणी तीस मंडळं ही पात्र होतात. आणि या तीस मंडळांमधून आपल्याला जी परीक्षण समिती आहे ती परीक्षण समिती आपल्याला आयुक्तालय स्तरावरील जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय जे पारितोषिक आहेत या पारितोषिकांची निवड केली जाते.